महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र रणजी सामना तिसऱ्याच दिवशी महाराष्ट्र संघाचा दारुण पराभव. पार्थ भूटचे सात बळी तर धर्मेंद्र जडेजा ठरला सामनावीर. तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात दोन तासातच सौराष्ट्र संघाने इंदिरा गांधी स्टेडियमवर अविजित असणाऱ्या महाराष्ट्र संघाचा अठ्ठेचाळीस धावांनी दारुण पराभव करत सामना खिशात घातला. दुसऱ्या दिवशीचा खेळ समाप्त झाला तेव्हा महाराष्ट्र संघाला विजयासाठी पाच गड्यांच्या मोबदल्यात एकशे चार धावांची गरज होती. तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात तरणजित सिंग ढिल्लन आणि सिद्धार्थ म्हात्रे यांनी सावध सुरुवात करत पहिल्या पाऊण तास खेळून काढत विजयाच्या दिशेने आगेकूच सुरू ठेवली. सहाव्या विकेटसाठी पन्नास धावांची दोघांमध्ये भागीदारी झाली, पण संघाची धावसंख्या एकशे चाळीस असताना सिद्धार्थ म्हात्रे पार्थ भूटच्या जाळ्यात अडकला. चव्वेचाळीसाव्या षटकाच्या तिसऱ्या चेंडूवर समोर येऊन खेळण्याच्या नादात सिद्धार्थ म्हात्रेचा तोल गेला आणि तो यष्टीचीत झाला. संघासाठी सत्तावीस धावांचे त्याने योगदान दिले. त्यापाठोपाठ लगेच तरणजित सिंग ढिल्लन अठ्ठावीस धावा काढून तो देखील शेहेचाळीसाव्या षटकात पार्थ भूटने टाकलेल्या चेंडूवर त्रिफळाचित झाला. त्यानंतर षटकात पार्थ भूटने महाराष्ट्र संघाला आठवा झटका दिला. धनराज शिंदेला शून्य धावांवर तंबूत परत पाठवले व सौराष्ट्र संघाला विजयाजवळ नेऊन ठेवले. महाराष्ट्र संघाचा कर्णधार केदार जाधव याने आक्रमक भूमिका घेत सौराष्ट्र संघावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु दुसऱ्या बाजूने कोणताही फलंदाज थांबायला तयार नव्हता. पन्नासाव्या षटकात पुन्हा एकदा पार्थ भूट वरचढ ठरला. त्याने महाराष्ट्र संघाचा फिरकीपटू हितेश वाळुंज याला हार्विक देसाईकडे झेल देण्यास भाग पाडले. नऊ बाद एकशे त्रेपन्न धावा अशी महाराष्ट्र संघाची अवस्था होती. शेवटची विकेट असल्याने केदार जाधव याने जलद गतीने धावा जमवण्याच्या उद्देशाने फटकेबाजी करायला सुरुवात केली. मात्र बावन्नाव्या षटकात चार चौथ्या चेंडूवर मोठा फटका मारण्याच्या नादात केदार जाधवने विकेट गमावली. या विकेटबरोबरच महाराष्ट्र संघाच्या विजय मिळवण्याच्या आशेवर पाणी फिरले. महाराष्ट्र संघाचा डाव एकावन्न पूर्णांक चार षटकात एकशे चौसष्ट धावांवर गुंडाळला. सौराष्ट्र संघाने महाराष्ट्र संघावर अठ्ठेचाळीस धावांनी मात करत सामना खिशात घातला. सौराष्ट्र संघाकडून फिरकीपटू पार्थ भूट याने महाराष्ट्र संघाच्या निम्म्याचा वर संघ तंबूत पाठवत विजयासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्याने सात गडी बाद केले. त्याला युवराज सिंग दोडिया दोन बळी तर धर्मेंद्र जडेजा याने एक बळी मिळवत उत्तम साथ दिली. सौराष्ट्र संघासाठी पहिल्या डावात अर्धशतकी खेळी करून या सामन्यात एकूण पाच बळी घेणारा धर्मेंद्र जडेजा याला सामनावीराचा मान मिळाला. पंच म्हणून बी सी सी I पंच वीरेंद्र शर्मा हिमाचल प्रदेश तर रणजीत शर्मा पंजाब, मॅच रेफरी म्हणून बाळकृष्ण मिश्किन गोवा हे काम पाहत आहेत. तर चौथे पंच लायसन ऑफिसर म्हणून सोलापूर जिल्हा पंच संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार टेळे यांनी काम पाहिले. सामना पाहण्यासाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप माने, रायगड जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत मते, महेश धाराशिवकर, जोडभावी पोलीस कोठडीचे ए पी I Takbhate आदी मान्यवर उपस्थित होते.